News forward.
अनुदान आमच्या हक्काचं, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
हक्क कच्चा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
हक्क कच्चा देत नाही. अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बाबाचं,
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
We want we want Bharat माता की.
Justice, justice. आज हुंकार शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाचा सदतीसवा दिवस आहे. मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषणा केली. या घोषणेला दोन महिने होऊन गेले. मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने घोषणा केली, शिक्षक समन्वय संघाने आंदोलन सुरू केल्यानंतर प्रत्यक्ष त्यांनी आंदोलनाला पण भेट दिली आणि शिक्षण मंत्री महोदय जसे बोलतात त्या पद्धतीने त्यांनी काम केलं असं मागच्या वेळेस आम्हाला अनुभव आला आणि यावेळेस पण. परंतु ते जे काही पद्धत असते, अर्थ खात्याकडे फाईल पाठवली, अर्थ खात्याच्या ज्या सूचना असतील त्याही परिपूर्ण त्यांनी करून घेतल्या.
साथ ही सभी गणेश मंडलों के पदाधिकारी मौजूद थे.
गेल्या आठवड्यामध्ये सुट्ट्या होत्या, कॅबिनेट झाली नाही, याही आठवड्यामध्ये कॅबिनेट झाली नाही. चातकासारखी महाराष्ट्रामधले त्रेसष्ट हजार लोक या निर्णयाची वाट बघत आहेत. सर्व महाराष्ट्रामधून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकचे शिक्षक गेल्या चाळीस दिवसापासून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आले, आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला आपला आणि परत गेले. आता फाईल अर्थ विभागाकडून काल पूर्ण झाल्याचं कळलं आणि माननीय अजित पवार साहेबांच्याकडे फाईल गेलेली आहे. खरं तर आता ही आमची सत्व परीक्षा आहे, आमच्या पालक म्हणून माननीय शिक्षण मंत्री महोदयांची पण आमची पण, कारण शिक्षण मंत्री महोदयांनी खुद्द सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे आणि मान्य राज्याचे आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी शिक्षकांना आश्वासित केलं आहे की तुमचा काही करून आम्ही हा कॅबिनेट निर्णय देऊन तुमचा टप्पा वाढ देणार आहे. आता त्या पद्धतीने मान्य वित्तमंत्री महोदयांच्याकडे फाईल गेलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षक बोलत असतील, परंतु कॅबिनेटमध्ये सर्व मान्य मुख्यमंत्री आणि जे काही मंत्री महोदय असतात त्यांचं एकमत होते आणि सर्वांचं एकमत आम्हाला टप्पा वाढचं देण्याचं जर आहे तर त्यामध्ये वित्तमंत्री महोदय कधी आडकाठी आणणार नाही अशा पद्धतीनं काही शिक्षक त्यांना भेटल्यानंतर त्यांनी बोललं आहे. त्या गोष्टीची अनुभूती घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या शिक्षकांनी सोमवारला कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटसाठी हजर राहावं या ठिकाणी आणि निर्णयाचं साक्षीदार बनावं. निश्चितच शासनाकडून जे बोललं गेलं आणि ज्या पद्धतीनं काम केलं गेलं त्याची अनुभूती आम्हाला त्यांनी आपल्या या कॅबिनेटमधून द्यावी आणि त्या पद्धतीचा शासन आदेश देऊन ज्या पद्धतीने शिक्षकांना आश्वासित केलं तो न्याय द्यावा. सर्व महाराष्ट्रातल्या शिक्षकांना आव्हान आहे.
आंदोलनाचा आज सदतीसावा दिवस. सदतीस दिवसापासून सुरू असलेल्या या आंदोलनामध्ये अनेक बारकावे आपल्या समोर मांडण्याचं काम, तुम्हाला जागा करण्याचं काम या आझाद मैदानातून वारंवार वेळोवेळी केलं गेलं आहे. परंतु आज जागा करायचं नसून तुम्हाला मी नम्र आवाहन करण्यासाठी आझाद मैदानातून या हुंकार आंदोलनाच्या प्रसंगी शिक्षक समन्वय संघाच्या या विचारमंचावरून तुम्हाला आवाहन करतो की बाबांनो, येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही पुढचं आपलं भवितव्य ठरवणारी असणार आहे. आज खऱ्या अर्थानं एकतर संबंधित मंत्री महोदयाची स्वाक्षरी होऊन ती फाईल विषय सूचीकडे जायला पाहिजे होता, आपला विषय सूचीमध्ये समाविष्ट व्हायला हवा होता. लक्षात घ्या बांधवांनो, विषय सूचीमध्ये जर विषय समाविष्ट झाला तरच तो मंत्रिमंडळाच्या सोमवारी होणाऱ्या बैठकीत तो येऊ शकतो, नसता अकराशे चार कोटीचा हा असलेला विषय ऐनवेळी बैठकीत येऊ शकत नाही, हे तुम्हाला मी तुमच्या या माध्यमातून तुम्हाला सांगतो. पण ऐनवेळी विषय येण्याचा जरी असेल तर निश्चित आपण मोठ्या ताकदीने जर या ठिकाणी उपस्थित राहिलात तर ऐनवेळी आपल्या पालकाला ताकद मिळेल आणि ती ताकद मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदरील नस्तीसाठी फायद्याची ठरणार आहे. आज आपण बघितलं असेल तर खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो बांधवांनो, यामध्ये प्राथमिकचे शाळा बारा हजार अठ्ठेचाळीस आहेत, तुकड्या पाच हजार पाचशे तेहतीस आहेत, कर्मचारी बारा हजार आठशे एकोणऐंशी आहेत आणि यामध्ये अपात्र शाळा सतराशे चौतीस आहेत कर्मचारी, एकूण पात्र कर्मचारी अकरा हजार एकशे पंचेचाळीस लक्षात घ्या. माध्यमिक मध्ये सत्तावीस हजार दोन हजार सातशे बारा शाळा, तीन हजार नऊशे एकोणीस तुकड्या, एकूण कर्मचारी बत्तीस हजार सहाशे सहा, अपात्र कर्मचारी पाच हजार चारशे सत्याहत्तर, सत्तावीस हजार एकशे एकोणतीस पात्र कर्मचारी आहे. उच्च माध्यमिकचे चार हजार नऊ शाळा कॉलेज तर तुकड्या तीन हजार तीनशे चौदा आहेत, एकूण कर्मचारी तेहतीस हजार तीनशे एक, उच्च माध्यमिक सुद्धा अपात्र कर्मचारी चार हजार नऊशे सदतीस आहेत आणि पात्र कर्मचारी अठ्ठावीस हजार तीनशे चौसष्ट आहे. एकूण कर्मचारी अठ्ठ्याहत्तर हजार सातशे शहाऐंशी आहेत, लक्षात घ्या बांधवांनो. परंतु याच्यामध्ये सुद्धा काही लोक अपात्र आहेत, बारा हजार एकशे बावन्न अपात्र आहेत. अशा बांधवांना सुद्धा विनंती करतो की उद्या तुम्ही अपात्र जरी असेल तर तुम्हाला न्याय फक्त शिक्षक समन्वय संघ ग्राउंड स्तरावर मिळवून देऊ शकतो. अशा अनेक बांधवांना खरं तर पात्र कर्मचारी म्हणून सहासष्ट हजार सहाशे अडतीस या संबंधाने महाराष्ट्रभर आहेत, परंतु तुम्ही नोंद घेणं गरजेचे याच्यामुळे उद्या वारंवार काही टप्पावाढी झाला असेल किंवा तुम्हाला टप्प्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक दिसतात, त्यावेळेस तुम्ही हक्काने त्यांना फोन करता की आमची अशी अशी अडचण आली आहे, आम्हाला मदत करा. त्यावेळेस शिक्षक समन्वयक कुठलेही शंका कुशंका डोक्यात न घेता तुमच्या मदतीसाठी रस्त्यावर उतरून उभा राहतो. अशा वेळी आपण सुद्धा शिक्षक समन्वय संघाच्या साथीला आझाद मैदानावर ताकदीने आलं पाहिजे. तुम्हाला कळकळीची एक विनंती करतो आणि आवाहन असं करतो की उद्याच्या सोमवारी जर हा विषय आला नाही तर मला सांगायचं बांधवांना, तिथून पुढे आठ दिवसानंतर मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्यावेळेस तो विषय येईल, तर त्याच्यानंतर तो शासन निर्णय निघणार नाही हे सुद्धा खात्रीने सांगतो. म्हणून भवितव्य अंधाराकडे न ढकलता आपण एक दिवस मैदानासाठी, दोन दिवस मैदानासाठी अशी भावना न करता सोमवारपासून मोठ्या ताकदीने आझाद मैदानात उपस्थित राहिला तरच आपल्या विषयाला गती येणार आहे. आणि सोमवारी जेवढ्या ताकदीनं प्रत्येक विभागातून वेगवेगळ्या भागामध्ये आता ट्रॅव्हल्सचं नियोजन आहे, रेल्वेने वेगवेगळ्या जे मिळेल त्या वाहनाने शिक्षक निघतात आहे, परंतु ज्या बांधवांना घरी बसून अनुदान घ्यायची सवय त्या सुद्धा बांधवांना विनंती माझी की त्यांनी यावं. महिला शिक्षक कर्मचाऱ्यांची सुद्धा निवासाची व्यवस्था मुंबईमध्ये अतिशय अतिशय चांगल्या प्रमाणात केलेली आहे. त्यांनी निसंकोचपणे शिक्षक समन्वय संघाच्या या आंदोलनाच्या स्थळी येऊन उपस्थिती लावली पाहिजे. सगळं सर्वात जास्त खऱ्या अर्थाने तर महिला शिक्षकाच आहेत. महिला शिक्षकांनी जेवढ्या ताकदीने याल त्याच दरम्यान महिला पुरुष शिक्षक असेल, पुरुष शिक्षकांनी सुद्धा एक दिवस दोन दिवस अशी ही गोष्ट न करता आपण ताकदीनं शिक्षक समन्वय संघाच्या या विचारमंचावर उपस्थित राहिलं पाहिजे. आपली उपस्थिती हीच सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऐन वेळ विषय घेण्याची ताकद असणार आहे आणि म्हणून ती ताकद आपण मैदानात दाखवण्याची गरज आहे. ऐन वेळी जरी विषय जरी आला तरी सुद्धा त्या विषयाला शासन निर्णयाचं रूप मूर्त स्वरूप देण्याचं काम आपले पालक म्हणून शिक्षण मंत्री करणार आहे. आणि म्हणून आपल्या हक्कासाठी, भविष्यासाठी, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आणि राज्याच्या, राष्ट्राच्या, देशाच्या भवितव्यासाठी आपण मैदानात आलं पाहिजे. उद्याची सोमवारची बैठक ही आपलं आयुष्याचं भवितव्य ठरवणारी असणार आहे. नसता आचारसंहितेनंतर जर हा विषय तुम्हाला पुन्हा वाटत असेल लगेच येईल, तर पुढचं शासन जर ताकदीनं सत्तेत आलं तर तुम्हाला हेही सांगतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला किमान थांबावं लागेल. विचार करा बांधवांनो, सदोतीस दिवसापूर्वी आपल्याला असं वाटत होतं विषय लगेच सभागृहात झालं की लगेच येणार आहे. सदोतीस दिवसापासून असंख्य दररोज एक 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 पाऊल पुढे पडत असताना विषय येईल विषय येईल, तो सदोतीस दिवस जर लांबू शकते बांधवांनो, तर ठाम विचाराचं सरकार जर आलं तर मला वाटत नाही तर पुढचे पाच वर्ष सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वेतनाच्या या फाईलला मंजुरी देईल. म्हणून हीच एक संधी आपल्या समोर आलेली आहे. या संधीचं सोनं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. यापूर्वीही शिक्षक समन्वय संघाने तुमच्या सगळ्या भावनांचा आदर करत तुम्हाला ताकद मिळवून दिली. तुमच्या महिन्याचा महिना प्रत्येक महिन्याचा वेतन असेल तो खात्यात मिळेपर्यंत थांबलेला आहे. शासन निर्णय निघेपर्यंत शिक्षक समन्वय संघाने कधी आझाद मैदानात आंदोलन थांबवलेलं नाही. याही वेळी शिक्षक समन्वय संघाला ठाम विश्वास आहे की निश्चितच येणाऱ्या बैठकीतच तो विषय व्हावा, म्हणून आपण या शिक्षक समन्वय संघाच्या आझाद मैदान येथे सुरू असलेल्या या पवित्र स्थळाला भेट द्यावी. नम्र आव्हान आहे की आपण आझाद मैदानात ताकद वाढवावी आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतच हा विषय कसा होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूयात. एवढं बोलतो, आपण याल अशी अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद.
शिक्षक समन्वय संघाचा.